नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्याच्या स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि आपण सगळेजण माता लक्ष्मीची पूजा अगदी मनोभावे करत आहोत माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी. तर कुंभ राशीसाठी आपण आजचा व्हिडिओ बघत आहोत. तर कुंभ राशी 2025मध्ये काय काय गोष्टी घडणार आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. उपाय काय करायचे हे सुद्धा बघायचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीची प्रकृती वेगळी असते आणि त्यामुळे प्रत्येक व्यक्तीचे भाग्य देखील वेगळे असते. ज्योतिषशास्त्रात एकूण 12 राशीचा उल्लेख आहे आणि राशीचक्रातील 11वी रास म्हणजे कुंभ. कुंभ राशीच्या जातकामध्ये जसे अनेक चांगले गुण असतात तसेच काही कमकुवत गुण देखील असतात. या राशीचे स्वामी ग्रह शनी आहेत. यामुळे कुंभ राशीचे जातक प्रामुख्याने शनीच्या प्रभावाखाली असतात. ही राशी आपल्या परिश्रमाने आपले जीवन घडवते असे मानले जाते. असे म्हणतात की या राशीचे लोक समाजाच्या आणि वर्गावर थेट प्रभाव टाकतात आणि जर हे लोक मोठ्या पदावर पोहोचले तर मोठ्या प्रमाणावर अनुकरण केले जाते. शनीच्या राशी असलेला कुंभ राशीच्या जातकाचे काही गुण त्यांना अगदी शून्यापासून शिखरावर पोहोचवतात, तर काही कमजोर त्यांना आयुष्यात संघर्ष करायला भाग पाडतात. आज आपण तुम्हाला कुंभ राशीबद्दल अशा काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहोत ज्यामुळे कुंभ राशीच्या लोकांच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. कुंभ राशीची कुलदेवी कोण आहे? कुंभ राशीच्या लोकांनी देवी काली किंवा देवी सिद्धित्रीची उपासना करावी. देवीच्या उपासनेमुळे कुंभ राशीच्या लोकांवर आलेले मोठे संकटही टळते आणि सुख समृद्धीचे योग तयार होतात. कुंभ राशीच्या समस्या कधी संपतील? कुंभ राशीचे स्वामी शनी असल्यामुळे शनी या राशीच्या जातकावर कृपा करतात. 29 मार्च 2025 रोजी कुंभ राशीच्या शनीच्या साडेसातीचा दुसरा टप्पा संपेल आणि 3 जून 2027 तिसराही टप्पा समाप्त होईल. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांना साडेसातीपासून मुक्ती मिळेल आणि त्यानंतर शनिदेवाची कृपादृष्टी राहील. कुंभ राशीचे भाग्य कधी उजळेल? 2025 कुंभ राशीसाठी विशेष ठरेल. 2025मध्ये होणाऱ्या गुरु आणि शनीच्या गोचरामुळे कुंभ राशीच्या लोकांना अपार यश मिळेल. विशेषतः मे 2025मध्ये होणाऱ्या गोचरामुळे या राशीचे लोकांचे भाग्य उजळण्याची शक्यता असेल. कुंभ राशीवर साडेसाती कधी सुरू झाली? 24 जानेवारी 2022 रोजी कुंभ राशीवर साडेसाती सुरू झाली होती आणि आता 3 जून 2027 रोजी ती समाप्त होईल. कुंभ राशीच्या जीवनसाथीचे नाव काय आहे? ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन आणि कुंभ राशीचे जातक उत्तम जीवनसाथी ठरतात. या दोन्ही राशींच्या लोकांमध्ये प्रेम चांगल्या प्रकारे फुलते आणि टिकते. कुंभ राशीच्या लोकांनी काय धारण करावे? तर कुंभ राशीच्या लोकांनी पुष्कराज रत्न धारण करावे. हे रत्न धारण केल्याने व्यक्तीला व्यवसायात लाभ होतो, मानसिक शांती मिळते, ग्रहदोष दूर होतो, ज्ञान, सौभाग्य आणि समृद्धी प्राप्त होते. कुंभ राशीच्या लोकांनी कोणते कडे घालावे? कुंभ राशीचे स्वामी शनिदेव असल्यामुळे लोखंडाचे कडे घालणे शुभ मानले जाते. लोखंडाचे कडे घातल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते आणि त्यांचा रोष कमी होतो. कुंभ राशीच्या लोकांनी कोणत्या रंगाचं वाहन घ्यावं? ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या लोकांनी काळा, निळा आणि जांभळ्या रंगाची गाडी घ्यावी. शिवाय फिरोजी, जांभळट आणि आकाशी रंगाची गाडी देखील शुभ मानल्या जातात. कुंभ राशीच्या लोकांनी कोणते प्राणी पाळावेत? ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या लोकांनी गाय, म्हैस किंवा कुत्रा पाळावा. असा केल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच रंगीबेरंगी पक्ष्यावर प्रेम करावे व त्यांची काळजी घ्यावी. त्यामुळे घरात संपत्ती आणि मानसिक शांती मिळते. कुंभ राशीच्या भाग्यशाली रत्न कोणता आहे? रत्नामुळे व्यक्तीचे भाग्य जागृत होते आणि जीवनावर त्याचा चांगला प्रभाव पडतो. पुरुष जातकासाठी जमुनिया रत्न शुभ मानले जाते. या रत्नामुळे व्यक्तीला फक्त लाभच लाभ होतो. कुंभ राशीच्या लोकांनी सोने धारण करावे का? ज्योतिषशास्त्रानुसार सोने हे बृहस्पतीशी संबंधित आहे, तर कुंभ राशीचे स्वामी शनिदेव आहेत. पौराणिक कथानुसार सूर्य आणि शनी यांच्यात पिता-पुत्राचे नाते असूनही ते शत्रुसमान आहेत. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांनी सोन्याचे दागिने धारण करणे शक्यतो टाळावे. कुंभ राशीच्या लोकांनी चांदीची साखळी घालावी का? चांदी कर्क राशीसाठी विशेष लाभदायक आहे, कारण चंद्रमा या राशीवर राज्य करतो. मात्र चांदी वृषभ, तुला आणि कुंभ राशीसाठीही शुभ मानली जाते. चांदी घातल्याने शांतता आणि भावनिक स्थिरता अनुभवता येते. तसेच सूर्य आणि चंद्राची ऊर्जा संतुलित होते.
कुंभ राशीने कोणतं दान करावं? शनिदेवाशी संबंधित वस्तूचे दान करावे. कुंभ राशीसाठी शुभ मानले जाते. त्यात काळे वस्त्र, लोखंड, काळे उडीद डाळ किंवा तेल याचा समावेश आहे. अशा वस्तू दान केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि जीवनात सकारात्मकता येते. कुंभ राशीच्या लोकांनी ग्रहशांतीसाठी काय दान करावे? कुंभ राशीच्या जातकांनी नीलम, तूप, गूळ आणि मधाचे दान करावे. तसेच शनी संबंधित वस्तू जसे की तेल, तीळ, निळे किंवा काळे वस्त्र, काळी गाय, लोखंड, कस्तुरी याचे दान करणे शुभ मानले जाते. या वस्तूच्या दानाने शनिदेवाची विशेष कृपा मिळते आणि भाग्य साथ देते. कुंभ राशीने कोणत्या गोष्टीचे दान करू नये? कुंभ राशीच्या लोकांनी दूध, तांदूळ, चांदी, मोती आणि जलीय पदार्थाचे दान करू नये. शिवाय मसूर डाळ, मिष्टान्न किंवा इतर गोड पदार्थाचेही दान टाळावे. तसेच आई किंवा आई समान कोणत्याही स्त्रीचे मन दुखवू नये. अन्यथा मानसिक तणाव, अनिद्रा किंवा खोट्या आरोपांना सामोरे जावे लागू शकते. कुंभ राशीने कोणती माळ घालावी? जांभळाच्या बियाची माळ मकर आणि कुंभ राशीच्या लोकांसाठी उपयुक्त मानली जाते. ही माळ घालण्याचे त्यांचे भाग्य उजळते. कुंभ राशीने कोणते व्रत करावे? मिथुन, कुंभ आणि मकर राशीच्या लोकांनी बुधवारच्या दिवशी व्रत करणे शुभ मानले जाते. कुंभ राशीने कोणता रुद्राक्ष घालावा? कुंभ राशीच्या लोकांनी पंचमुखी रुद्राक्ष धारण करावा. यामुळे ते अधिक आध्यात्मिक अनुभवातील आणि त्यांची अंतर्ज्ञानशक्ती अधिक जागृत होईल. कुंभ राशीच्या लोकांनी हातात काय घालावे? कुंभ राशीच्या जातकांनी नीलम रत्न अंगठीत धारण करावे. हे रत्न अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. नीलम ज्ञान, बुद्धिमत्ता, शनी ग्रहाशी संबंधित अडचणीवर मात, नकारात्मक ऊर्जेपासून बचाव आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यास मदत करते. कुंभ राशीचा लक्की रंग कोणता आहे? कुंभ राशीसाठी इलेक्ट्रिकल ब्ल्यू आणि फिरोजी रंग शुभ मानले जातात. इलेक्ट्रिकल ब्ल्यू रंग सर्जनशीलता, स्वातंत्र्य आणि प्रेरणेचे प्रतीक आहे, जो कुंभ राशीचे व्यक्तिमत्व आणि नवीनतेच्या इच्छेला दर्शवतो. कुंभ राशीचा भाग्यशाली अंक कोणता आहे? कुंभ राशीसाठी 2, 3, 4, 7, 9 आणि 13 हे अंक भाग्यशाली आहेत. गुरुवार आणि शुक्रवार हे दिवस त्यांच्या नशिबासाठी अत्यंत शुभ मानले जातात. कुंभ राशीने कोणता तिलक लावावा? ज्योतिषशास्त्रानुसार धनु, कुंभ आणि मकर राशीच्या लोकांनी काळ्या रंगाचा तिलक लावावा.
कुंभ राशीचे रक्षण कोणता देव करतो? जर तुम्ही कुंभ राशीत जन्मलेले असाल तर दररोज शांत मनाने आणि भक्तिभावाने भगवान शिवाच्या मंत्राचा जप करून त्यांची पूजा करावी. शुभ राशीच्या जातकांनी त्यांच्या आयुष्यातील समस्या आणि चिंता दूर ठेवण्यासाठी प्रत्येक सोमवारी भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन प्रार्थना करावी. कुंभ राशीच्या लोकांनी कोणते कपडे घालावेत? मकर आणि कुंभ राशीचा स्वामी शनी असल्यामुळे शनीला निळा आणि गडद रंग प्रिय आहे. या राशीच्या लोकांनी महत्त्वाच्या कामावर जाताना काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे प्राधान्याने परिधान करावे. कुंभ राशीसाठी कोणता व्यवसाय चांगला आहे? कुंभ राशीच्या लोकांसाठी विज्ञान, समाजशास्त्र, जीवशास्त्र, ज्योतिष, अभियांत्रिकी, राजकारण आणि सामाजिक कार्य यासारख्या क्षेत्रात करिअर योग्य आहे. याशिवाय या जातकांना तीव्र व्यावसायिक बुद्धी असते. त्यांना विद्युत आणि टेलिव्हिजनशी संबंधित उद्योगामध्ये विशेष लाभ होतो. कुंभ राशीने जातक फिल्म निर्माता म्हणून खूप यशस्वी ठरतात. कुंभ राशी श्रीमंत बनू शकते का? कुंभ राशीचे स्वामी शनी आहेत. शनिदेवांच्या कृपेने क्रिएटिव्हिटी आणि टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रात कुंभ राशीचे लोक मोठे यश मिळवू शकतात. विशेषतः संशोधन आणि नवसंकल्पनाशी संबंधित काम करणाऱ्यासाठी नवीन वर्ष अत्यंत शुभ ठरते. याशिवाय नवीन प्रोजेक्ट्स आणि कल्पनावर गुंतवणूक करून धन कमवण्याची संधी मिळते. कुंभ राशीच्या महिला कशा असतात? कुंभ राशीच्या महिला मिलनसार आणि दयाळू असतात. त्या शारीरिकदृष्ट्या सुंदर असतात, पण त्यांच्याकडे एक अंतर्गत सुंदरता असते जी त्यांच्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येकाला आकर्षित करते. कुंभ राशीच्या महिला त्यांच्या स्वातंत्र्याला आणि स्वतंत्र विचारांना खूप महत्त्व देतात. त्यांना रोमांच आणि उत्साह खूप आवडतो. कुंभ राशीच्या लोकांचे लग्न किती वयात होते? या राशींच्या लोकांची लग्न साधारणतः 22 ते 30 वर्षाच्या दरम्यान होते. कुंभ राशीचे लोक अत्यंत संवेदनशील असतात आणि त्यांच्या जोडीदारासाठी सर्व काही परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. त्यांचे प्रेम लग्नाविषयीचे दृष्टिकोन तर्कसंगत आणि बौद्धिक असते.
कुंभ राशीच्या महिलांना किती मूल होतात? ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या महिलांना 3 मुलाचे संगोपन आणि घरगृहस्थीमध्ये काम सुरळीतपणे हाताळण्याचे काहीही अडचण येत नाही. त्या कुशल गृहिणीप्रमाणे कुटुंब आणि समाजाला एकत्र करून चालतात आणि अनेक गोष्टीचे एकाच वेळी व्यवस्थापन करतात. कुंभ राशीची ताकद काय आहे? कुंभ राशीच्या लोकांची इच्छाशक्ती प्रबल असते. त्यांना जर एखादी गोष्ट योग्य वाटली तर ती योग्य ठरवण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत लढण्याची त्यांची तयारी असते. तुमची दूरदृष्टी आणि मार्गदर्शन करण्याची क्षमता. कुंभ राशीचे लोक दूरदृष्टीने विचार करणारे असतात आणि इतरांना मार्गदर्शन करतात. ते स्वभावाने थोडेसे लाजरे असतात, त्यामुळे त्यांना संवाद साधण्याची तीव्र इच्छा नसते. कुंभ राशीचे दिमाग कसे असते? कुंभ राशीचे लोक न्यायप्रिय असतात आणि इतरांच्या हक्कासाठी लढायला सदैव तयार असतात. ते नेहमीच लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे त्यांची प्रशंसा होते. शैक्षणिक कार्यामध्ये त्यांना खूप रस असतो. ते बुद्धिमान, चतुर आणि तीव्र बुद्धीचे असतात. कुंभ राशीचे संभाव्य रोग कोणते? कुंभ राशीचे जातक बलिष्ठ शरीराचे स्वामी असले तरी त्यांचे पाय व गुडघे दुर्बल असतात. पोट, मूत्रपिंड आणि मज्जातंतू कमजोर असतात. याशिवाय पाय मुरगळणे, पोटाचे विकार, रक्ताल्पता, वायू विकार, खाज, थंडी संबंधित विकार, हृदयरोग, गच्चेपण इत्यादीचा त्रास होऊ शकतो. कुंभ राशीचे मित्र आणि शत्रू कोण? कुंभ राशीच्या जातकाची वृषभ, मिथुन, कन्या, तुला आणि मकर राशीच्या लोकांशी चांगली मैत्री होते. परंतु मेष, कर्क, सिंह आणि वृश्चिक राशीच्या लोकांशी शत्रुत्व असते आणि सतत वाद होतात. याशिवाय त्यांच्या मित्रामध्ये गुप्त शत्रू अधिक असतात, जे त्यांचे आर्थिक नुकसान करतात. कुंभ राशीची कमजोरी कोणती आहे? कुंभ राशीच्या लोकांमध्ये आळशीपणा आणि आरामाची सवय हे मुख्य दुर्गुण असतात. कधी कधी ते व्यसनाधीन होण्याचा धोका असतो. तसेच लहान सहान गोष्टींनी किंवा छोट्या कामामुळे ते मनस्ताप अनुभवतात. कुंभ राशीच्या लोकांचे आवडते अन्न कोणते? कुंभ राशीसाठी अखरोट, समुद्री मासे, नाशपती, लिंबू, संत्री, सफरचंद, मुळा, मका आणि आडू फायदेशीर आहेत. या अन्नामुळे त्यांचे आरोग्य चांगले राहते आणि रोग दूर राहतात. परंतु त्यांना मिठाई आणि कार्बोनेटेड पेयापासून दूर राहणे गरजेचं आहे. कुंभ राशीसाठी उपाय काय करायचा आहे? कुटुंबातील वाद मिटवण्यासाठी गुरुवारी पिवळ्या चंदनाचा तिलक लावा आणि मंदिराजवळून जाताना नम्रतेने शिर झुकवा. यामुळे घरातील वाद कमी होतील. प्रेम संबंधातील वाद मिटवण्यासाठी बुधवारी बागकाम करा. या उपायाने प्रिय व्यक्तीसोबतचे मतभेद कमी होतात.
तसेच आणि या दिवशी नवीन रोपटे लावा आणि एका लहान मुलासारखे त्यांचे संगोपन करा. या उपायाने तुमच्या अडचणी दूर होतील. आर्थिक समस्यावर मात करण्यासाठी कुंभ राशीच्या लोकांनी मंदिराच्या परिसरात केळीचे झाड लावावे आणि त्याची काळजी घ्यावी. लक्षात ठेवा, या झाडाला फल उपयोगी करू नका. या उपायाने तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील आणि धनप्राप्तीत अडथळे दूर होतील. शिक्षेत यश मिळवण्यासाठी, ज्यांचं शिक्षण चालू आहे त्यांच्यासाठी शनिग्रहाशी संबंधित उपाय करणे गरजेचे आहे. शनिवारी लोखंडी भांड्यात मोहरीचे तेल भरून त्यात तुमची सावली पहा आणि ते दान करा. या उपायामुळे तुम्हाला फायदा होईल. कुंभ राशीच्या जातकासाठी उपाय. कुंभ राशीचे स्वामी शनी ग्रह असल्याने शनी शांत करण्यासाठी नीलम रत्न, सातमुखी रुद्राक्ष आणि धतुऱ्याची जडी धारण करावी. हे केल्याने शुभ परिणाम मिळतात. जर तुम्हाला शनिदेव प्रसन्न करायचे असतील तर दररोज पूजेच्या वेळी दशयकृत शनी स्तोत्राचे पठण करा. या उपायाने धनविषयक समस्या दूर होतात आणि उत्पन्नात वाढ होते. मान सन्मान वाढवण्यासाठी कुंभ राशीच्या जातकांनी दररोज जेवणाआधी गोग्रास काढावा आणि सकाळी जेवण बनवताना पहिली पोळी गायीसाठी काढावी. या उपायाने जीवनात मान सन्मान आणि यश मिळते. धनप्राप्तीसाठी उपाय काय करायचा? कुंभ राशीच्या जातकांनी भगवान शिवाची उपासना करावी आणि सोमवारी शिवलिंगावर दूध अर्पण करावे. तसेच ओम सोमेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे धनप्राप्ती होते. शनिदेवाला संतुष्ट ठेवण्यासाठी शनिदेव न्यायाची देवता आणि कर्मफलदाता आहेत. सत्याच्या मार्गावर चालून चांगले कर्म करा. शनिवारी कोणाचाही अपमान करू नका आणि लोकांना.